श्री स्वामी समर्थ. खरं तर प्रत्येक मुलगी तिच्या पालकांसाठी भाग्यवान असते, परंतु समुद्रशास्त्रात भाग्यवान महिलांच्या काही वैशिष्ट्यांचे वर्णन केले आहे. हिंदू धर्मात स्त्रीला घराची लक्ष्मी म्हणून स्थान देण्यात आले आहे. जर एखाद्या घरात मुलगी जन्माला आली तर असे म्हटले जाते की देवी लक्ष्मी घरात आली आहे. त्याचप्रमाणे लग्नानंतर जेव्हा सून घरात प्रवेश करते तेव्हा तिला घराची लक्ष्मीचा दर्जा देखील दिला जातो. खरं तर प्रत्येक मुलगी तिच्या आईवडिलांसाठी भाग्यवान असते, परंतु समुद्रशास्त्रात भाग्यवान महिलांच्या काही वैशिष्ट्यांचे वर्णन केले आहे. ते कोणते आहेत ते या व्हिडिओमध्ये बघूयात. 1. ज्या महिलांचे तळहात खूप मऊ, गुलाबी रंगांचे आणि लांब बोटे असतात त्या त्यांच्या पतीसाठी व घरच्यांसाठी खूप भाग्यवान व नशीबवान ठरतात. 2. ज्या स्त्रीच्या पायांची बोटे लांब असतात तिला तिच्या संपूर्ण आयुष्यात फक्त आनंद मिळतो आणि तिच्या कुटुंबालाही नेहमी आनंदी ठेवते. 3. ज्या महिलांचे केस हे लांबसडक, काळे, मऊ व चमकदार असतात अशा महिलांना लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. अशा महिला भाग्यशाली असतात. 4. ज्या महिलांच्या पायाची व हाताची बोटे एकमेकांशी जोडलेली, मधात फट नसलेली असतात अशा महिलांचा स्वभाव समृद्ध आणि सौम्य असतो. 5. जर एखाद्या महिलेचे कपाळ हे रुंद म्हणजेच आपल्या हाताची 4 बोटे मावतील एवढे रुंद असेल तर ती स्त्री सर्व सुखे उपभोगणारी व भाग्यशाली असते. 6. स्त्रीच्या नाकाच्या पुढच्या भागात तीळ किंवा नाकावर तीळ असणे हे भाग्यशाली लक्षण आहे. 7. ज्या महिलांच्या नाभी खोल व नाभीभोवती किंवा त्यांच्या अगदी खाली तीळ असते त्या त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान असतात. त्यांचे आयुष्य आनंदात आणि समृद्धीत जाते. 8. ज्या महिलांच्या पायाचा अंगठा रुंद, गोल आणि लालसर असतात त्या खूप भाग्यवान असतात. 9. लाल आणि मऊ जीभ असलेल्या महिला जीवनात आनंद घेतात आणि त्यांच्या कुटुंबाला फक्त आनंद देतात. 10. ज्या महिलांचे डोळे मोठे असतात व मोठे डोळे असलेल्या महिलांच्या आयुष्यात नेहमीच प्रेम आणि आनंद असतो. याशिवाय ज्या महिलांच्या डोळ्यांच्या खाली व वर हलकासा लालसरपणा दिसतो त्या त्यांच्या कुटुंबासाठी खूप भाग्यवान असतात. 11. समुद्रशास्त्रानुसार ज्या महिलांच्या शरीराच्या डाव्या बाजूला जास्त तीळ असतात त्या त्यांच्या कुटुंबासाठी भाग्यवान ठरतात. 12. ज्या महिलेच्या कपाळाच्या मध्यभागी तीळ असते तिचे लग्न खूप श्रीमंत आणि संपन्न व्यक्तीशी होते. 13. ज्या स्त्रीचा तिच्या वडिलांसारखा चेहरा दिसतो ती स्त्री खूप भाग्यवान मानली जाते. 14. ज्या स्त्रीची टाच गोल आणि मऊ असते ती आयुष्यभर सुखसोयी अनुभवते आणि तिचे कुटुंबही आनंदी राहते. 15. लांब दात आणि दातांमध्ये फट असलेल्या महिलांना कधीही पैशाशी संबंधित समस्या येत नाहीत. 16. ज्या महिलांच्या पायाचे तळवे सापाच्या आकाराचे असतात त्यांचे नशीब नेहमीच्या त्यांच्यासोबत राहते. त्यांना आयुष्यात खूप कमी अडचणींना तोंड द्यावे लागते. अशा महिलांवर देवाचा आशीर्वाद नेहमीच राहतो. 17. ज्या महिलांच्या डाव्या अंगावर जास्त तीळ असतात त्या महिला खूप भाग्यशाली असतात. 18. चमकदार गुलाबी नखे असलेल्या मुलींचे आरोग्य चांगले असते आणि त्यांचे चारित्र्य चांगले असते.
19. ज्या महिलांच्या पायाचे तळवे लांब आणि पायमध्ये मध्यम आकारात खोल असतो, अशी स्त्री तिच्या घरच्यांसाठी भाग्यवान मानली जाते. 20. समुद्रशास्त्रानुसार ज्या महिलांच्या पायांच्या तळव्याखाली त्रिकोणाचे चिन्ह असते, त्या बुद्धिमान आणि समजूतदार असतात. तिच्या समजुती आणि ज्ञानाने ती तिच्या संपूर्ण कुटुंबाला शक्य तितक्या सर्व प्रकारे मदत करते आणि कुटुंबात आनंद राखते. 21. जर एखाद्या महिलेच्या पायाच्या तळव्यावर शंख, कमळ किंवा चक्र असेल तर ती स्त्री सौभाग्याने समृद्ध होते. ती स्वतः किंवा तिचा नवरा उच्च पदावर असतो. व्हिडिओ पूर्ण बघण्याबद्दल धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.